हाय, हॅलो, मी प्रियंका. तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सूर्य मावळतीला जाताना किती छान दिसतोय ना. तर video ची सुरुवात आज इथूनच केली आहे. म्हटलं तुम्हाच्यासोबतसुद्धा शेअर करावं. मी खाली वरती टेरेसवर गेले होते तेव्हा ह्या दृश्याचं मी शूट केलं, कारण म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते, कारण कधी वरती जाणं होत नाही. वरती भाडेकरू राहतात, त्यांच्यासाठी पाणी वगैरे बघायचं असतं, टाकी भरली की नाही त्यासाठी चेक करावं जावं लागतं. तर आज माझं सगळं जेवण वगैरे लवकर आवरलं होतं. म्हटलं आज आपण छकुलीचं आणि ह्यांचं आणि श्रेयांचं तिघांचं कपाट आपण अरेंज करून घेऊया, कारण खूपच मेसी झालं होतं. म्हणजे छकुली रोज कपडे का तिथे जवळच असल्यामुळे छकुली सगळे कपडे नुसते हलवत असते. तिला ज्या कपडे हवे असतात, आवडतात घालायला, ते कपडे ती काढत असते. शॉर्ट वगैरे तिचं ती स्वतःच घालत असते, त्यामुळे कपडे सगळे विस्कटून ठेवते ती पूर्ण. तर हे जो दोन ड्रेस दाखवले मी तुम्हाला, ते तिचे नाईट सूट आहेत, ते ती रात्रीचे तेच घालायला सांगते. आणि ह्या ज्या फ्रॉकी आहेत त्या लहानपणी असतानाच आम्ही मागवलेल्या होत्या. हे सगळे कपडे तिचे जवळजवळ ती 2-3 महिन्याचे असतानाच आम्ही मागवलेले होते, घेतलेले होते. त्याच्यानंतर मग काही नवीन कपडे घेतले नाहीत तिला. आणि श्रियांचीसुद्धा त्यात काही थोडे कपडे होते. बाकी फ्रॉकी वगैरे असे बड्डेला वगैरे किंवा बारशाला वगैरे मिळालेल्याच आहेत, कारण ती जास्त वापरतच नाही. आता त्या जशी तिची उंची वाढते तसे आम्ही एकात दुसरे कपडे घेतो, कारण महिनाभरातच उंची मुलांची वाढते आणि मग ते कपडे तसेच राहून जातात, कोणाला देतासुद्धा येत नाही. त्यामुळे मग आम्ही जास्त कपडे तिचे खरेदी केलेले नाही आहेत. हे सगळे कपडे जुनेच आहेत, पहिले आधीपासूनचे, आणि त्यात थोडेसे श्रेयांचेच आहेत. जास्त करून श्रेयांचेच टी शर्ट आणि शर्ट वगैरे आहेत, तेच आम्ही तिला यूज करतो. फ्रॉकी ती जास्त घालत नाही म्हणून. तर इथे आता मी छकुलीच्या कपाट सगळं व्यवस्थित अरेंज करून ठेवलं आहे. वरती जे जास्त वापरले जात नाहीत तेच कपडे ठेवलेत, फ्रॉकी वगैरे. आणि गावाला जाताना वगैरे आम्हाला ते तिच्या अंगावरती घ्यावं लागतं पांघरून, ते मऊशार ते आहे. आणि बाकी सगळे खाली शॉर्ट वगैरे, फुल पॅन्टी आणि टी शर्ट वगैरे असे खालच्या कप्प्यात, आणि सगळ्या शेवटच्या कप्प्यात नवीन कपडे आणि हे पुस्तकं वगैरे होती. त्यानंतर मग तिचं कपाट आवरून झाल्यानंतर मग ह्यांचं कपाट आणि श्रेयांचं कपाट अरेंज करायला घेतलं. म्हणजे कपाट आमच्याकडे मोजून दोनच आहेत, आणि ह्या एका कपाटात आमच्या तिघांचे कपडे असतात, श्रेयांचे, माझे आणि ह्यांचे. तर या कपाटाला तीनच सेक्शन आहेत, त्यामुळे वरच्या सेक्शनमध्ये मी माझे रोजचे कपडे वापरते, म्हणजे ठेवते. आणि साड्यामधल्या कप्प्यात असतात, आणि या शेवटच्या कप्प्यात हे त्यांचे आणि श्रेयांचे असे दोघांचे मिळून कपडे मी ठेवते.
एवढ्या छोट्याशा एक कप्प्यातसुद्धा मी दोघांचे कपडे एकदम व्यवस्थित अरेंज करून ठेवलेत. मागच्या साईडला त्यांचे शर्ट वगैरे आहेत आणि पुढच्या साईडला सगळे घरी वापरायचे कपडे ठेवलेत. श्रेयांचे तसेच मागच्या साईडला नवीन कपडे जे यूज होत नाहीत, कधीतरी बाहेर जाताना यूज होतात ते मागच्या साईडला आणि बाकी वापरायचे कपडे पुढच्या साईडला, असे कपडे मी रोज अरेंज करून ठेवते. आता शिवजयंती असल्यामुळे सगळ्या गल्ली गल्लीत आमच्या इथे शिवजयंती जोरजोरात साजरी केली जात होती. तर आमच्या मागच्या गल्लीतच शिवजयंती निमित्त थोडीफार गाणी लागली होती, मोठी डीजे लागला होता. त्या डीजेवरती दोघंजणंसुद्धा नाचत होते. छकुली तर जास्त एन्जॉय करत होती. बरेच दिवसांनी म्हणजे गणपतीला गावाला असताना ती नाचली होती, त्यानंतर काय ती कुठे नाचली नव्हती. घरी गाणी लावते पण आता ती पहिल्यासारखी एन्जॉय करत नाही. आज ती खूप म्हणजे श्रेयांसुद्धा सोबत असल्यामुळे त्याच्यासोबत नाचते आहे ती. आणि आम्ही आता बाहेर चाललो होतो. पप्पा येईपर्यंत म्हटलं हे दोघंजणं नाचत होते, मग ते म्हटलं तुम्हाला सुद्धा त्यांचा video दाखवावा. तर त्यानंतर मग आम्ही खाली शतपावली करायला निघून आलो. जेवण वगैरे झालं होतं आमचं, म्हटलं चला जरा फिरून येऊया. फिरून झाल्यावर आम्ही घरी आलो. तुम्हाला आजचा व्लॉग माझा कसा वाटला हे ना मला नक्की कळवा. बाय.